जय सेवालाल, जय वसंत आणि जय गोर. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दन शनिवार परबाती दस वाजता ठाणा जिल्हा कार्यालय आता आपण बंजारा समाजेरो एस टी आरक्षणेमाई सवलत मळी चाय, एस टी आरक्षण रो आपण लाभ मळी चाय करताना संविधानिक हक्क, संविधानिक लढा आपण पुरे महाराष्ट्र में प्रत्येक जिल्हा में मोर्चा काढ रहे आणि आज वो वेळ अवघीच ठाणा जिल्हार गोरमाटीर एकी वतायरो. ई आज आपण ये देख रहे ये नौजवान हमार डोंबोलीकर, ये डोंबोली से नौजवान कार्यकर्ता मार गोर भाई, एक गोरमाटी लाख गोरमाटी, एक बंजारा लाख बंजारा, एक बंजारा लाख बंजारा. आज आम्ही पूर्ण तयारी करनाकेचा देख रहे छो तुम वीडियो रे माई. आज आठ दिन ती पूर्ण एरिया में लोग तयारी कर रहे. आज हम डोंबिवलीकर सज्ज छा सवारेर मोर्चा सारू. सवार परबाती दस वाजता ठाणा जिल्हा आणि मुंबई शहरे से गोरून में विनंती करो छू की आपणे आपणे पारंपरिक वेशभूषा मायर छ आणि આપણે આપણે गोरमाटी समाजेर कोण काही ताकद वताळ देर छ. जे सत्तर साले ती आपण आदिवासी माई व्यत्ते आणि आदिवासी माई छा, परंतु आपणे गफलते कारण आपण सुतेचा कारण આપણે सवलत कोणी मळी. आज गोरमाटी तांडे तांडे लोक जागृत वेगेच, આપણે बी जागेर गरज छ आणि आपण जागेच आप करतानी केरो छू हम बी आरेचा तम बी आओ, हम बी आरेचा तम बी आओ. सेवेताणी कोणी किच काही ठाणा जिल्हा में आपण एकी वतादा. आज मग सेन विनंती करू छु मार गोरभाई समाजेनं मार याडी भेनेनं આપણે આપણે संस्कृतीर जो पेहराव छ આપણો बंजारा पोशाख पर सेवेन आयर छ. सेवेन लोकलेती जे आयवाळ छ वो ठाणा स्टेशने पर आताणी एक नंबर प्लॅटफॉर्मेर बारा म्हणजे रिझर्वेशन काउंटर कन आयर छ. होते ती આપણે दस वाजता से मॉप दकाळताणी આપણે जिल्हाधिकारी कार्यालय ठाणान जायर छ. तो ये वातेनं वेळ मत लगाव, આપણે આપણે एरिया में नियोजन लो आणि सवार परबाती मॉर्निंग એને एकदम समाजे सारू આપણે वेळ काढतानी समाजे सारू આપણે योगदान देर छ आणि जो ठाणारो जो मोर्चा छ येने આપણે यशस्वी करेर छ. तो म सेन विनंती करो छु पुनश्च की हम भी आरेचा तम भी आओ, डोंबोलीकर सज्ज छ तम भी सज्ज वे जाओ.
टायमिंग टायमिंग आते नियोजन करतो की सकाळी આપણે આપણે
टायमिंग आणि डोंबोलीवाल्याने विनंती छ की मॉर्निंग येणं परबाती नऊ वाजता वृंदावन हॉटेल एकन सेवेन उपस्थित रेर छ आणि આપણે लगेच होते ती सेवन लोकले माई जायर छ. तो सेन म पुनश्च विनंती करू छु की सेवन एकदम समाजे सर्व वेळ काढो आणि समाजेर एकी वताओ. मग नेहमी कुचू भळिया तो भलो छ न तो खळो छ. भियाव आपण भळिया तो આપણે આપણો રાજ આ જાય. गोरमाटी माई पावणे तीनशे वर्ष आंगाडी बात के गे ते की गोरमाटी रो एकदम राज आहे करताना ही राज लेर वेळ छ आणि वेळ अवघीच भेव करतानी पुनश्याम डोंबुली वडती पूर्ण ठाणा शहरे माहीर प्रत्येक एरिया में रेवाळे से गोरभाई बंजारा समाजन विनंती करू छु की एकदम समाजे सारू वेळ काढो आणि ये मोर्चानं यशस्वी करो.
परत आधी आपण डोंबिवली
सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक की, रामराव बापू की. एक गोर.
लाख.
लाखेर जोर.